मित्रांनो, आज आपण तीन अंकी आणि दोन अंकी three digit number two digit number बेरीज कशी करायची बघू. तर बघा, सिक्स प्लस टू गणित शेवटून करायचं आपल्याला. तर हे सिक्स आहे आणि किती टू आहे, तर सिक्स प्लस टू किती होता? One two three four five six seven eight, म्हणजे six plus two is equal eight, म्हणजे हे आठ झाले. आता हे फोर प्लस फोर, हे फोर आणि खालचे four. Okay, one two three four five six seven eight, four plus four eight. त्यानंतर टू प्लस थ्री, हे टू आणि हे three, one two three four five, किती आले मग? टू प्लस थ्री फाय. आता इकडं सिक्स प्लस थ्री, कधी पण शेवटून सुरुवात करायची. आता सिक्स आणि त्यानंतर त्यामध्ये सिक्स झाले, ओके, आणि थ्री ॲड केले मी, one two three four five six seven eight nine, म्हणजे six plus three is equal nine. चला नाईन झाले. झिरो प्लस टू, आता झिरो आहे म्हटलं तर काहीच नाही त्याची व्हॅल्यू, कारण तो स्टार्टिंगला आहे. झिरो प्लस टू, मग फक्त काय उत्तर आलं? टू. एट प्लस वन, आता एट फिंगर करायचे, हे एट, त्यामध्ये वन ॲड करू. ओके, असं करतो मी. हे माझे एट आणि हा वन ॲड केला, one two three four five six seven eight nine, मग एट प्लस वन किती? नाईन. ही तीन अंकी संख्या झाली. आता आपण दोन अंकी two digit numbers, four plus three, हे फोर आणि हे किती? Three, one two three four five six seven, four plus three seven. Two plus two, two plus two, one two two three four, two plus two किती आले? फोर. आता पुढं एट प्लस झिरो, झिरो आहे प्लस मध्ये एटच राहणार उत्तर. फाईव्ह प्लस टू, हे five plus two, one two three four five six seven, okay, हे सेवन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक मोठे मोठे गणित शिकत जाऊ. ओके, व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब. चलो बाय.